सिध्दार्थ ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था DS बॉईजच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नूतन पदाधिकारी निवडीसाठी वार्षिक नियोजन बैठकीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक नारायण बनसोडे, सोमनाथ रगबले, गणेश पवार, संस्थेचे संस्थापक दादासाहेब सर्वगोड, अक्षय वाघमारे, महेश जेवरे, साकीब शेख, मारुती सावंत, विजय माने, बिभीषण डोलारे, मुस्ताक पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे कालकथित सक्रिय सदस्य समीर माढेकर यांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. त्यानंतर नूतन पदाधिकारी निवड प्रक्रिया सुरू करण्यात आली. यावेळी सिध्दार्थ ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था DS boys 2025-26 नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी कैलास कोळी, उपाध्यक्ष म्हणून अक्षय कदम, रेहान बागवान, सेक्रेटरी म्हणून शाहरुख मगरुमखाने, अर्जुन माळी, खजिनदारपदी कृष्णा उबाळे, कार्याध्यक्षपदी पवनसिंग ठाकूर, बाबा सोनावणे, जावेद बडेघर, प्रसिद्धी प्रमुख म्हणून सुयश देडे, आदित्य चौघुले, अभिषेक दुबे, स्नेहल सर्वगोड, स्टेज प्रमुख म्हणून बालाजी काळे, अजय कांबळे, जहीर खान, तर मिरवणूक प्रमुख म्हणून विनोद कांबळे, विजय शिवशरण, सिद्धार्थ तळभंडारे, किरण सीता सावंत व विनायक सामल यांची निवड करण्यात आली. यावेळी सोलापुरातील काही मंडळांच्या नूतन अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. तर Sonu Gajdhane, BYTM, Vithoba Shinde, Paytm group, Babasaheb Nagtilak, Bhimdarshan Mandal, Siddharth Bansode, Ravan Samrajya, Shrikant Sarvagod, AP boys, Sohel Bogi, Trisharan Panchsheel संस्था आदींचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी सूत्रसंचालन विकी शिवशरण यांनी केलं, तर आभार दादासाहेब सर्वगोड यांनी मानलं.
विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सिद्धार्थ मागासवर्ग बौद्धिक संस्था DS बॉईजच्या वतीने वार्षिक बैठक आयोजित करण्यात आली होती. या वार्षिक बैठकीत उत्सव अध्यक्ष म्हणून कैलास कोळी व उपाध्यक्ष म्हणून कदम आणि रिहान बागवान यांची निवड करण्यात आलेली आहे. तरी या कार्यक्रमाचे स्वरूप आम्ही सर्व सामाजिक कार्यात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आम्ही सर्वजण मिळून, सर्व धर्मियाचे मिळून आणि सर्व जातीयतेचे मिळून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असतो. दरवर्षी वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे सामाजिक कार्य या संस्थेच्या मार्फत होत असतात. आता यावर्षी आम्ही जयंतीच्या वतीने विविध मोठमोठे स्वरूपाचे कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा असो व शैक्षणिक स्पर्धा असेल व विविध कार्यक्रम आम्ही या जयंतीच्या स्वरूपात घेणार आहे. आणि सर्वांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात सर्वांनी एकत्र मिळून आपण असेच कार्यक्रम करू ही सदिच्छा बाळगून आम्ही सर्वांना माझ्या मनापासून जय भीम म्हणतो.
सिद्धार्थ मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था DS boys यांच्या वतीने माझ्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्व प्रमुखांचे आभार मानतो.
16 मार्च 2025 रोजी साई समर्थ विद्यालय येथे सायंकाळी 7 वाजता सिद्धार्थ ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, समाजसेवक व प्राध्यापक असे अनेक लोकांचे येथे स्वागत करण्यात आले. तसेच समाजातील प्रत्येक घटकातील एक एक व्यक्तीला इथं पद देण्यात आलं. आणि दादासाहेब पहिल्यापासून समाजातील सगळ्याच घटकांना, लोकांना एकत्रित आणून अनेक महापुरुषांची जयंती साजरी करतात, सर्वांना सोबत घेऊन राहतात आणि अडचणीत मदतही करतात. त्याबद्दल मी दादासाहेबांचंही अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.